iyatta chauthi manthan बुद्धिमत्ता, गटाशी जुळणारे पद, व्यवसाय अठ्ठावीस, प्रश्न एक ते पंचवीससाठी खालील प्रश्नात गटाशी जुळणारे पद ओळखा. मित्रांनो, या व्यवसायामध्ये आपल्याला जे प्रश्न दिलेत त्या प्रश्नांचा जो गट आहे तो गट एका विशिष्ट गुणधर्मांचा असतो आणि तोच गुणधर्म पर्यायातील कोणत्या शब्दामध्ये आहे ते तुम्हाला ओळखायचं. प्रश्न पहिला, अंबर, व्योम, आकाश. पर्याय आहेत नीर, मेघ, नभ आणि षड. विद्यार्थी मित्रांनो, अंबर, व्योम, आकाश हे सर्व समानार्थी शब्द आहेत. आकाशाला समानार्थी असणारे हे शब्द आहेत अंबर, व्योम, आकाश. मग त्याच अर्थाचा शब्द आहे पर्याय क्रमांक तीन, नभ. नभ म्हणजे सुद्धा आकाश होतं, म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, नभ. प्रश्न दुसरा, डोळे, पाय, कान. पर्याय आहेत मान, नाक, ओठ, पाठ. मित्रांनो, डोळे, पाय, कान. आता या ठिकाणी हा जो पाय शब्द आहे हा पाय शब्द या ठिकाणी नको होता. मग डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा हे आपले इंद्रिय आहेत. मग डोळे आपले जे मेन पाच अवयव आहेत त्या पाच अवयवामध्ये डोळे येतात, कान येतात, नाक येतं आणि जीभ येते. म्हणजे हा पाय हा पर्याय नको आहे, पाय पर्याय नको आहे, त्याऐवजी जीभ पाहिजे किंवा त्वचा पाहिजे. पण या ठिकाणी आपल्याला नाक हा नाक हे एक आपलं अवयव आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नाक. मान, ओठ आणि पाठ हे आपले मुख्य अवयव नाहीत आणि पाय हा शब्द या ठिकाणी चुकीचा आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आपण बघूया प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा, मांजर, कुत्रा, गाय. पर्याय आहेत वाघ, म्हैस, सिंह, लांडगा. मित्रांनो, मांजर, कुत्रा, गाय आणि म्हैस हे पाळीव प्राणी आहेत. मग वाघ, सिंह आणि लांडगा हे जंगली प्राणी आहेत, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हैस. प्रश्न नंबर चार, जानेवारी, डिसेंबर, जुलै. पर्याय आहेत एप्रिल, फेब्रुवारी, ऑगस्ट, जून. मित्रांनो, जानेवारी, डिसेंबर डिसेंबर आणि जुलै महिन्यात एकतीस दिवस असतात. त्याप्रमाणे ऑगस्ट महिन्यात सुद्धा एकतीस दिवस असतात. बाकी सर्व महिने हे तीस दिवसांचे आहेत किंवा फेब्रुवारी महिना अठ्ठावीस एकोणतीस दिवसांचा असतो. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, ऑगस्ट.
प्रश्न नंबर पाचवा, प्रश्न पाच, श्रावण, फाल्गुन, चैत्र. पर्याय आहेत मार्च, आषाढ, हस्त आणि मघा. मित्रांनो, श्रावण, फाल्गुन, चैत्र हे मराठी महिने आहेत. त्याप्रमाणे पर्याय क्रमांक दोन आषाढ हा सुद्धा मराठी महिना आहे. मार्च हा इंग्रजी महिना आहे. हस्त हे नक्षत्र आहे आणि मघा सुद्धा नक्षत्र आहे. म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन आषाढ. प्रश्न सहावा, मघा, उत्तरा, पूर्वा, फाल्गुन, भाद्रपद, अश्लेषा आणि दक्षिणा. मित्रांनो, मघा, उत्तरा, पूर्वा हे नक्षत्र आहेत. त्याप्रमाणे अश्लेषा हे सुद्धा एक नक्षत्र आहे. फाल्गुन, भाद्रपद हे या ठिकाणी मराठी महिने आहेत आणि दक्षिणा हा शब्द या ठिकाणी वेगळा आलाय, कारण की दक्षिण ही दिशा आहे. मग उत्तर आहे अश्लेषा. प्रश्न नंबर सात, पाणी, वाफ, ढग आणि मित्रांनो पर्याय दिलेत धुके, बर्फ, पावसाळा आणि पाऊस. पाण्यापासून वाफ होते, वाफेचे ढग होतात आणि ढगापासून पाऊस पडतो. म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार पाऊस. प्रश्न नंबर आठ, गोठा, खुराडे, जाळे. पर्याय ढोली, पोळी, टोळी आणि थवा. मित्रांनो, गोठा, खुराडे, जाळे त्याचप्रमाणे ढोली हे घरदर्शक शब्द आहेत. म्हणजे या ठिकाणी कोणी ना कोणी राहतं. म्हणून या ठिकाणी आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक ढोली. प्रश्न नंबर नऊ, महादेव, श्रीकृष्ण, विष्णू. पर्याय आहेत संतोष, प्रकाश, वसंत आणि इंद्र. मित्रांनो, महादेव, श्रीकृष्ण, विष्णू हे जसे देव आहेत त्याप्रमाणे इंद्र हा सुद्धा देव आहे. मग संतोष, प्रकाश आणि वसंत ही काय देवाची नावं नाही आहेत, म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार इंद्र. प्रश्न दहावा, भाज्य, भाजक, भागाकार आणि पर्याय आहेत गुण्य, गुणक, बाकी आणि छेद. मित्रांनो, भागाकारामध्ये भाज्य असतो, भाजक, भागाकार आणि जी असते शेवटी उरते ती बाकी असते. म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन बाकी. गुण्य, गुणक आणि छेद हे भागाकारामध्ये येत नाहीत, तर भागाकारामध्ये बाकी असते. म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन बाकी. प्रश्न नंबर अकरा, कंदील, लामण दिवा, समई. पर्याय आहेत मेणबत्ती, बल्ब, दिवटी आणि शेकोटी. मित्रांनो, कंदील असेल, लामण दिवा असेल, समई असेल, यामध्ये एक विशिष्ट प्रकारची वात असते आणि ती वात पेटवल्यानंतर आपल्याला प्रकाश मिळतो. त्याप्रमाणे दिवटीमध्ये सुद्धा वात असते आणि ती वात पट पेटवल्यानंतरच आपल्याला प्रकाश मिळतो. म्हणून कंदील, लामण दिवा, समई या गटाशी जुळणारं पद आहे पर्याय क्रमांक तीन दिवटी.
प्रश्न नंबर बारा, गुरु, शुक्र, शनी आणि पर्याय आहेत सोम, रवी, पृथ्वी आणि आठवडा. मित्रांनो, गुरु, शुक्र, शनी हे जसे ग्रह आहेत त्याप्रमाणे पृथ्वी हा देखील एक ग्रह आहे, म्हणून बाराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन पृथ्वी. प्रश्न नंबर तेरा, पायजमा, विजार, पॅन्ट. पर्याय कोट, टोपी, सदरा आणि धोती. मित्रांनो, पायजमा असेल, विजार असेल, पॅन्ट असेल हे आपण कमरेच्या खाली घालतो, त्याप्रमाणे धोतीसुद्धा आपण कमरेच्या खाली घालतो. बाकी कोट, टोपी, सदरा हे कमरेच्या वर घातले जाणारे आपले कपडे आहेत, म्हणून तेराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार धोती. प्रश्न नंबर चौदा, हजार, शतक, दशक. पर्याय आहेत बेरी सहस्र, बेरीज, स्थानिक किंमत आणि एकक. विद्यार्थी मित्रांनो, हजारानंतर हजाराच्या अगोदर शतक, शतकच्या अगोदर दशक आणि दशकच्या अगोदर असतं ते म्हणजे एकक स्थान, म्हणून चौदाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार एकक. प्रश्न नंबर पंधरा, लवंग, दालचिनी, मिरी. पर्याय आहेत मीठ, गहू, वेलदोडा आणि साखर. मित्रांनो, लवंग, दालचिनी, मिरी हे मसाल्याचे पदार्थ आहेत, त्याप्रमाणे वेलदोडा हा देखील एक मसाल्याचा पदार्थ आहे, म्हणून पंधराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन वेलदोडा. प्रश्न नंबर सोळा, उत्तर, पूर्व, दक्षिण. पर्याय आग्नेय, वायव्य, दक्षिण आणि नैऋत्य. मित्रांनो, उत्तर, पूर्व, पश्चिम या मुख्य दिशा आहेत, त्याप्रमाणे दक्षिण ही देखील एक मुख्य दिशा आहे. बाकीच्या आग्नेय, वायव्य, नैऋत्य या उपदिशा आहेत, म्हणून सोळाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन दक्षिण. प्रश्न नंबर सतरा, दोडका, कारले, भोपळा. पर्याय मेथी, वांगी, आंबट चुका आणि पालक. मित्रांनो, दोडका, कारले, भोपळा हे फळभाज्या आहेत आणि फळभाज्यामध्ये वांगी ही देखील एक फळभाजी आहे. मेथी, आंबट चुका, पालक या पालेभाज्या आहेत, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन वांगी. प्रश्न नंबर अठरा, पोपट, चिमणी, कावळा. पर्याय डास, माशा, घार आणि वटवाघूळ. मित्रांनो, पोपट, चिमणी, कावळा हे पक्षी आहेत, त्याप्रमाणे घार हा देखील एक पक्षी आहे. डास, माशा आणि वटवाघूळ हे पक्षी या प्रकारात मोडत नाहीत, म्हणून अठराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन घार. प्रश्न नंबर एकोणावीस, टेनिस, क्रिकेट, व्हॉलीबॉल. पर्याय आहेत कुस्ती, फुटबॉल, कबड्डी आणि खो खो. विद्यार्थी मित्रांनो, टेनिसमध्ये बॉल असतो, क्रिकेटमध्ये बॉल असतो, व्हॉलीबॉलमध्ये बॉल असतो, त्याप्रमाणे फुटबॉलमध्ये सुद्धा बॉल असतो, म्हणून एकोणीसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन फुटबॉल. कुस्ती असेल, कबड्डी असेल किंवा खो खो असेल यामध्ये बॉलचा वापर केला जात नाही, म्हणून एकोणीसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन फुटबॉल.
प्रश्न नंबर वीस, चांदी, तांबे, लोखंड. पर्याय सोने, कोळसा, काच आणि लाकूड. मित्रांनो, चांदी, तांबे, लोखंड हे धातू आहे, त्याप्रमाणे सोनं हे देखील धातू आहे. कोळसा, काच, लाकूड हे धातू नाही, म्हणून विसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक सोने. प्रश्न नंबर एकवीस, पेटी, तबला, तंबोरा. पर्याय आहेत गाणे, ताल, गवई आणि बासरी. मित्रांनो, पेटी, तबला, ता, तंबोरा हे वाद्य आहे, त्याप्रमाणे बासरी हे देखील वाद्य आहे, म्हणून एकविसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार बासरी. गाणे, ताल, गवई हे वाद्य नाहीत, म्हणून एकविसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर बावीस, कंदील, समई, मेणबत्ती. पर्याय आहेत उदबत्ती, निखारे, मशाल आणि प्रकाश. विद्यार्थी मित्रांनो, कंदील, समई आणि मेणबत्तीपासून आपल्याला प्रकाश मिळतो, त्याप्रमाणे मशाल पेटवल्यानंतर सुद्धा आपल्याला प्रकाश मिळतो, म्हणजे प्रकाशासाठी वापरल्या जाणाऱ्या या वस्तू आहेत. उदबत्ती, निखारे किंवा प्रकाश या काही विशिष्ट वस्तू नाही आहेत किंवा या यांच्यापासून आपल्याला प्रकाश मिळतो असं नाही आहे. तर कंदील, समई आणि मेणबत्ती किंवा मशाल यांच्यापासून आपल्याला प्रकाश मिळतो, म्हणून बावीसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन मशाल. प्रश्न नंबर तेवीस, थवा, कळप, तांडा. पर्याय मंडळ, संघटना, खिल्लार आणि मोळी. मित्रांनो, थवा, कळप, तांडा हे समूहदर्शक शब्द आहे, त्याप्रमाणे पर्याय क्रमांक चार मोळी हा देखील समूहदर्शक शब्द आहे, म्हणून तेविसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार मोळी. प्रश्न नंबर चोवीस, वासरू, रेडकू, बच्चा. पर्याय घोडा, ससा, शिंगरू आणि हरिण. मित्रांनो, वासरू, रेडकू, बच्चा बच्चा हे पिल्लूदर्शक शब्द आहेत, त्याप्रमाणे शिंगरू, घोड्याचं शिंगरू, त्याप्रमाणे शिंगरू हा देखील पिल्लूदर्शक शब्द आहे, म्हणून चोवीसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन शिंगरू. आणि सर्वात शेवटी प्रश्न नंबर पंचवीस, कुंभार, लोहार, सोनार. पर्याय आहेत सुतार, शिवणे, शेती आणि दागिने. मित्रांनो, कुंभार, लोहार, सोनार हे एक प्रकारे व्यावसायिक आहेत, त्याप्रमाणे सुतार हा देखील व्यावसायिक आहे. कुंभार मडकी घडवण्याचं काम करतो, लोहार लोखंडाला विशिष्ट आकार देण्याचं काम करतो, सोनार सो सोन्याला आकार देण्याचं किंवा सोन्यापासून दागिने बनवण्याचं काम करतो. तसं सुतार हा देखील लाकडाला आकार देण्याचं किंवा लाकडापासून वस्तू बनवण्याचं काम करतो. म्हणून हे सर्व एका विशिष्ट व्यापारी हे सर्व एक विशिष्ट व्यापार करणारे आहेत. म्हणून पंचवीसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक सुतार. शिवणे, शेती, दागिने हे काही व्यापारी नाही आहेत, म्हणून पंचवीसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीनं आपण व्यवसाय अठ्ठावीस कंप्लीट केला आहे. आपल्या आजच्या टॉपिकचं नाव होतं गटाशी जुळणारे पद. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.